गर्भगिरी डोंगरात अनेक स्थळे निसर्गाची नवलाई दाखवणारे आहेत. अनेक वनस्पती माणसांना जीवन देणारे आहेत. सध्या पावसाळ्यात तर गर्द हिरवाई, डोंगरांनी पांघरलेला हिरवा शालू, त्यावर चमकणाऱ्या फुलरूपी बुंदक्या, खळखळ वाहणारे निर्झर, धोधो करणारे धबधबे, डोंगर उतारावरून झेपावणारे स्वच्छ, नितळ, थंड व गोड पाणी पर्यटकांना कायम खुणावत आहे. पाथर्डी तालुक्यातील मिनी महाबळेश्वर समजले जाणारे श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान, करंजी घाट परिसर, मच्छिंद्रनाथ देवस्थान, कानिफनाथ देवस्थान, मोहटा देवीगड, भगवानगड, तारकेश्वरगड, कोल्हारचा कोल्हुबाई गड व कोल्हार घाट या भागातील निसर्ग पर्यटकांना साद घालत आहे. सुरुवातीला पावसाचे प्रमाण या भागात कमी होते. मात्र मागील 4-8 दिवसांपासून या भागात झालेल्या दमदार पावसामुळे हा संपूर्ण हिरवा निसर्ग परिसर पर्यटकांसाठी सजला आहे. पावसाळ्यात पाथर्डी तालुक्यातील डोंगर रांगेतील करंजी घाट, सावरगाव घाट, मढी घाट, कोल्हार घाट व त्यातील नागमोडी वळणे घेत जाणारे रस्ते पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. पावसाळ्यात करंजी घाटात महामार्गावरून प्रवास करणारे अनेक प्रवासी आवर्जून काही क्षण दोन चाकी, चार चाकी वाहने बाजूला उभी करून या डोंगर परिसराबरोबर सेल्फी घेण्याचा आनंद घेताना आवर्जून दिसून येतात. पावसाळ्यात सहकुटुंब पर्यटक वृद्धेश्वर येथे स्वयंभू आदिनाथांच्या दर्शनाबरोबरच पर्यटनाचा देखील आनंद घेत आहेत. तर श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव येथून श्री क्षेत्र मढी येथील चैतन्य कानिफनाथगड परिसराचा दिसणारा निसर्गाचा नजारा पाहण्यासाठी देखील सध्या येथे भाविकांबरोबरच पर्यटकांची देखील मोठी गर्दी होत आहे. श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी पर्यटनाबरोबरच वनभोजनाचा देखील आनंद घेण्यासाठी येणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. एका दिवसाच्या भटकंतीसाठी, पर्यटनासाठी सध्या पर्यटकांची सर्वाधिक पसंती याच वृद्धेश्वर परिसरात असते. अनेक जण येथील हिरवा निसर्ग पाहण्यासाठी या भागात येतात. करंजी घाटातून दिसणारा निसर्ग तर मनाला मोहिनीच घालतो. करंजी घाटातून दिसणारे श्रीरामगडावरील श्रीरामांचे मंदिर, उत्तरेश्वराचे मंदिर एवढेच नव्हे तर श्री क्षेत्र दगडवाडी येथील दगडादेवीचे मंदिर, लोहसरचे काळभैरवनाथ मंदिर, मढी येथील चैतन्य कानिफनाथांचे मंदिरही सहजपणे नजरेत भरते. मोहटादेवीगड, तारकेश्वरगड, भगवानगड येथील वनक्षेत्र व डोंगर रांगा देखील हिरव्यागार झाल्या आहेत. या डोंगराच्या पायथ्याशी असणारा संपूर्ण परिसर सध्या हिरवाईने नटलेला आहे. त्यामुळे या भागात देखील पर्यटकांची वर्दळ वाढली आहे.
यावर्षी निसर्गाने मोठी साथ दिल्यामुळे करंजी घाट परिसर असेल किंवा वृद्धेश्वर परिसर असेल, या संपूर्ण डोंगर परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे संपूर्ण डोंगर परिसर, घाट परिसर अक्षरशः हिरवाईने नटलेला आहे. डोंगर परिसरातील सर्व नदी नाले अक्षरशः खळखळून वाहत आहेत. हिरवाईमुळे पर्यटकांना देखील हा संपूर्ण परिसर आता खुणावत आहे. यावर्षी झालेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांना देखील खूप मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न मिटलेला आहे. पर्यटकांना देखील या करंजी घाट परिसरामध्ये महामार्गावरून ये जा करताना सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही. एवढेच नव्हे तर वृद्धेश्वरला देवदर्शनासाठी श्रावण महिन्यात येणारे भाविक देखील हा संपूर्ण पर्यटन स्थळ पाहून या ठिकाणी त्यांची देखील पावले स्थिरावल्याशिवाय राहत नाहीत. त्यामध्ये मच्छिंद्रनाथ गड परिसर असेल किंवा चैतन्य कानिफनाथ गड मढी असेल किंवा श्री क्षेत्र मोहटादेवी गड परिसर असेल किंवा राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा भगवानगड असेल किंवा तारकेश्वर बाबांचा तारकेश्वर गड असेल, या संपूर्ण डोंगर परिसरामध्ये या वर्षी झालेल्या समाधानकारक पावसामुळे संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला आहे. पर्यटकांची पावले देखील या तीर्थस्थळाकडे आता चालू लागली आहेत. एकंदरीत या संपूर्ण तालुक्यामध्ये डोंगरपट्ट्यामध्ये झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर डोंगर रांगा हिरव्यागार झाल्या असून या डोंगर रांगाकडे आता पर्यटक आकर्षित होऊ लागलेला आहेत. फुलझाडी वाढलेली आहेत. सर्व डोंगर परिसर पाण्याने अक्षरशः खळखळून वाहत आहेत. पाझर तलाव असतील, बंधारे असतील, ते देखील अक्षरशः तुडुंब भरलेले आहेत. त्यामुळे या डोंगर परिसरामध्ये फेरफटका मारण्यासाठी येणारा प्रत्येक पर्यटक काय झाडी, काय डोंगर आणि काय पाणी, काय हॉटेल असं म्हटल्याशिवाय राहत नाही.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.